आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे डिझायनर ब्लाऊजचं कलेक्शन, ज्यामध्ये कम्फर्ट आहे, स्टाईल आहे आणि ट्रेंड आहे, सगळं एकत्र आहे. मी सुमन तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. त्याच्या बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट वन जो आहे तो आहे हे अजरका प्रिंटचा full sleeves blouse. Full sleeves आहे त्याच्यामध्ये आणि ह्याची तुम्ही प्रिंट बघू शकता किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. मागे ह्याला नॉड दिलेली आहे, प्युअर कॉटनचा हा कपडा आहे. नॉडला तुम्ही बघू शकता असं पॅडेड ब्लाऊज आहे. नवीन पॅटर्न आलेले आहेत हे आणि खूप छान आहे. त्याच्यामध्ये कलरसुद्धा अवेलेबल आहे, फ्री साईज आहे हे. तुम्ही कटसुद्धा बघू शकता किती सुंदर आहे दिसायला, नाही? बॅकला हुक दिलेले आहेत, तुम्हाला अल्टरनेट तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग ह्यांना अल्टर करायला लागेल. प्लेन साडीवरती तुम्ही ह्यांना वेअर करू शकता, खूप सुंदर लुक येतो त्याच्यामुळे. प्लेन साडी, डिझायनर साड्या तुम्ही ह्याच्यावरती वेअर करू शकता, खूपच सुंदर असा लुक येणार आहे. नेक्स्ट वन जो पीस असणार आहे ऑर्गेन्झा पफ स्लीव्ज. खूप छान वाटतो हा घातल्यावरती. ह्याला पफ दिलेले आहेत त्याच्यामुळे खूप क्यूट असा लुक येतो. सो मस्त आहे, स्ट्रेचेबल आहे हा ब्लाऊज आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन्स भेटणार आहेत. सो तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं स्ट्रेच करू शकता. सायझेससुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहेत. अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. कलर ऑप्शनसुद्धा खूप आहेत ह्याच्यामध्ये. आहे तो हा कॉलर ब्लाऊज आहे, हा सुद्धा स्ट्रेचेबल आहे, बट ह्याच्यावरती जी डिझाईन दिलेली आहे त्याच्यामुळे लुक एकदम वेगळाच येतो. तुम्हाला मी जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता. ह्याचं जे फॅब्रिक आहे ते लायक्रा फॅब्रिक आहे, स्ट्रेचेबल आहे. हा सुद्धा घातल्यावरती खूप छान दिसतो. हा पण मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये वेअर करून दाखवेल किंवा मी त्या साईडला व्हिडिओ प्ले करेल. खूप छान आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे त्याच्या आहे. सो मी तर तुम्हाला सांगेन नक्की बाय करा, खूप छान आहे. नेक्स्ट वन जो असणार आहे हा वेल्वेटचा फॅब्रिक असलेला हा ब्लाऊज आहे, खूप छान आहे. ह्याच्यावरती गोल्डन कलरचं वर्क दिलेलं आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे लुक खूप छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा कलर ऑप्शन्स भेटणार आहेत, खूप कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये पण आणि घातल्यावरती खरंच खूप छान दिसतं. तुम्ही बघू शकता स्ट्रेचेबल आहे, अजूनसुद्धा स्ट्रेच करू शकता. ह्याच्यामध्ये सायझेससुद्धा अवेलेबल आहेत. सो आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या सगळ्या प्रोडक्टच्या लिंक्स मी दिलेल्या आहेत. सो नक्की जाऊन चेकआउट करा. खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये आहेत, कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे, सायझेस अवेलेबल आहे. फक्त जो मी कॉटनचा ब्लाऊज दाखवला दिस वन, सो त्याच्यामध्ये तुम्हाला हा फ्री साईज आहे, बाकी सगळ्यांमध्ये तुम्हाला सायझेस भेटणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, अनेक सखींबरोबर हा माझा व्हिडिओ शेअर मात्र नक्कीच करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि स्मार्ट शॉपिंग करत राहा.